श्रीराम समर्थ. मनाची शक्ती, परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधील वाचन, भाग क्रमांक अठरा आणि शेवटचा भाग, चौतीस नंबर. शक्ती दर्शन होण्यास काय करावे? एक. माणूस आणि माणसाचा समूह अशी मानवी जीवनाची दोन अंगे आहेत. परंतु मानवी जीवनात संबंधांचे प्रकार मात्र तीन आहेत. प्रत्येक संबंधाचे ध्येय भिन्न असते. माणसाचा समूहाशी संबंध हा पहिला प्रकार. जगातील मोठेपणा, कीर्ती, ऐश्वर, सत्ता, पैसा यांच्या दृष्टीने हा संबंध महत्त्वाचा आहे. या संबंधामध्ये समूह प्रधान तर माणूस गौण असतो. कित्येक वेळा समूह माणसाचे व्यक्तिमत्व पूर्ण गिळून टाकतो. पैसा, सत्ता, कीर्ती कितीही मिळाली तरी माणसाची तृप्ती होत नाही. म्हणून या संबंधाच्या उत्कर्षाने पूर्ण समाधान मिळत नाही. माणसाचा माणसाशी संबंध हा दुसरा प्रकार. माणूस दुसऱ्या माणसाशी व्यक्तिगत संबंध जोडतो. म्हणजे माणूस दुसऱ्या एखाद्या माणसावर प्रेम करतो किंवा त्याचा द्वेष करतो, त्याचे वैर करतो. प्रेमासाठी दोघांना समूहापासून बाजूला सरावे लागते. प्रेमाला एकांत मानवतो, कारण एकांतामध्ये प्रेमाचे पोषण होते. प्रेमी जीवांचे या मोठ्या जगातच एक कल्पनेचे छोटे जग तयार होते. त्या काल्पनिक जगातच दोघे रममाण होतात, पण त्यांचा केव्हातरी वियोग होतो. मागे राहणाऱ्या माणसाला तो सहन करणे कठीण जाते. म्हणून या संबंधाचे पर्यवसान अखेर दुःखातच घडून येते. माणसाचा स्वतःचा स्वतःशी संबंध हा तिसरा प्रकार. या संबंधामध्ये माणसाला स्वतःमधील ईश्वराशी प्रथम संपर्क साधून मग साक्षात संबंध साधायचा असतो. माणसाचे सध्याचे मन ते करू शकत नाही, कारण त्याची शक्ती कमी पडते. सध्याच्या मनाला स्वतःमध्ये शिरायला शिकवले तर हृदयातील ईश्वराशी संपर्क सुरू होतो. तो स्थिर झाला की त्याच्याशी आपलेपणाचा संबंध जोडता येतो. या प्रक्रियेमध्ये मनाचे रूपांतर घडून येते. रूपांतरित मन विश्वमनाशी समरस होते. त्या समरसतेमधून ईश्वर दर्शनाची शक्ती त्यास प्राप्त होते. विश्वशक्तीची उपासना केली असता हे साध्य होते. उपासनेने विश्वशक्तीचे दर्शन झाले म्हणजे मानवी जीवन कृतार्थ होते. माणसाचे मन समाधानाने भरून वाहू लागते. विश्वशक्तीचे दर्शन शरीराच्या डोळ्यांना होत नाही. विश्वमनाशी समरस झालेल्या मनाला प्राप्त झालेली ती एक ज्ञानदृष्टी आहे. शक्तिदर्शन हे काहीतरी होणे आहे. मनाची ती एक अनुभूती आहे.
दोन. शक्तिदर्शन शब्दांनी कितीही सांगितले तरी ते अपुरेच राहणार. शक्तिदर्शन होण्याचा मार्ग कर्मामधून असल्याने ते दर्शन होण्यास काहीतरी करण्याची भाषा वापरावी लागते. या जगाला कर्मभूमी म्हणतात. देह धारण करून आपण जगात आलो. अर्थात देहधारी माणसाला कर्म संपूर्ण सोडणे शक्य नाही, कारण कर्म सोडणे हे देखील एक कर्मच घडते. कर्म जड व स्थूल आहे, पण शक्तिदर्शन चिन्मय व सूक्ष्म आहे. म्हणून कर्माचा आधार धरून नैष्कर्म्याच्या दिशेने वाटचाल केली तरच कर्म ओलांडून शक्तिदर्शन होऊ शकते. ज्याच्यापासून कर्मे निघून गेली, जो कर्माच्या बंधनापासून सुटला त्याला निष्कर्मा असे म्हणतात. त्याची जी स्थिती अवस्था त्याला नैष्कर्म्य म्हणतात. देहधारी माणसाला कर्म सुटत नाही असे सांगणारी भगवद्गीता नैष्कर्म्याला मोठी सिद्धी म्हणते. सिद्धी म्हणण्यामध्ये नैष्कर्म्य मोठी शक्ती संपन्न अवस्था आहे हे श्रीकृष्णाला सुचवायचे आहे. कर्म म्हणजे हालचाल. अखंड हालचाल करणारे विश्व कर्ममयच आहे. पण माणसाच्या जीवनात कर्माचे कर्मपण त्याच्या शारीरिक हालचालींमध्येच तेवढे नसून मी कर्म करतो या कर्तेपणात आहे. कर्तेपणा माणसाच्या मीपणाचे अथवा अहंकाराचे दृश्य रूप आहे. कोणत्याही माणसाचा मीपणा कितीही मोठा असला तरी विश्वाच्या मापाने तो किंचितच असतो. म्हणून कर्तेपणाचा अहंकार बाळगणे हे खरे अज्ञानाचे लक्षण समजावे. शिवाय मी करीन ते होईल अशी खात्री माणसाला नसते. म्हणून माणसाचे कर्तेपण अपूर्ण आहे, लंगडे आहे, नव्हे भ्रामक आहे याची पदोपदी प्रचिती येते. माणसाचे कर्तेपण जर खरे असते तर पुढे काय घडणार आहे याची काळजी त्याला वाटली नसती. माणूस आपल्या वासनेच्या संदर्भाने भविष्याची कल्पना करून आज कर्म करतो, परंतु जीवन प्रवाहात असे काहीतरी घडून येते की त्याने केलेली कल्पना एकदम अर्थशून्य ठरते. जगाच्या राहाटीची मौज अशी आहे की मी असलो तर कर्म घडते हे खरे, परंतु मी नसलो तरी जे घडायचे ते घडण्याचे थांबत नाही. ते करणारा कोणीतरी निपजतो आणि कर्मप्रवाह चालू राहतो. म्हणून ज्या शक्तीने विश्व चालते त्याच शक्तीने आपल्याला जन्मास घातले आहे. त्या शक्तीनेच माझा देह चालतो आणि माझ्या हातून कर्म घडते हे भान ठेवणे शक्तिदर्शनाचे आरंभस्थान आहे.
तीन नंबर, आपले कर्तेपण क्षीण करण्याच्या दिशेने वाटचाल करू लागले की विश्वशक्तीचे विराट स्वरूप हळूहळू प्रकट होऊ लागते. सावधानता हा या वाटचालीचा आरंभ बिंदू आहे. स म्हणजे सहित अथवा युक्त, अवधान म्हणजे लक्ष. सावधान म्हणजे लक्ष दिलेले, लक्ष ठेवलेले. सावधानता म्हणजे एकाग्र चित्त, दक्षता अथवा जागरूकता. अवधान अथवा लक्ष देणे ही मनाची एक लक्षणीय शक्ती आहे. मन बहुधा पसरलेले असते. ते एखाद्या कल्पनेवर, विचारावर, समस्येवर, वस्तूवर, व्यक्तीवर अथवा घटनेवर गोळा करणे किंवा केंद्रित करणे यास सावधानता म्हणतात. बाहेरच्या परिस्थितीमध्ये काही बदल घडवून आणण्यासाठी दृश्यावर लक्ष केंद्रित करावे लागते. तितकेच किंवा त्याच्याही पेक्षा आतमध्ये बदल घडवून आणण्यासाठी अवधान आत गोळा करावे लागते. बाहेरून इंद्रियांच्याद्वारे आत घेतलेल्या प्रतिमांवर लक्ष केंद्रित करता येते. एक पायरी पुढे जाऊन आतमधील विचारावर अथवा संकल्पनेवर लक्ष गोळा करता येते. प्रतिमेहून विचार अधिक सूक्ष्म असतो, पण लक्ष तेथे गुंतवण्यास अडचण पडत नाही. विश्वशक्ती विचाराहून अधिक सूक्ष्म आहे, म्हणून शक्तीवर लक्ष गोळा होणे कठीण जाते. आपल्या जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये विश्वशक्तीचा अंमल चालतो ही आठवण सतत जागी ठेवणे सोपे नाही. आपल्याला कर्माची आठवण राहते, पण कर्म घडवून आणणाऱ्या शक्तीचे भान राहत नाही. त्याचे कारण कर्म दृश्य व स्थूल असते. शक्तीचे भान शक्तीसारखेच सूक्ष्म असते. प्रथम शक्तीचे भान ठेवण्यास अवधानाला वळण द्यावे लागते. त्या अभ्यासामध्ये कधी यश तर कधी अपयश येण्याचा अनुभव सर्वांनाच येतो. आरंभी सावधानता टिकत नाही, ती येते व जाते, पुन्हा पुन्हा ती आणावी लागते. जगाचा म्हणजे स्थूलाचा आघात इतका धक्का देतो की शक्तीचे थोडे स्थिरावलेले भान हरवून जाते. माणसाचे मन सूक्ष्मातून स्थूलाकडे घसरते. योगाचा अभ्यास सांगताना भगवद्गीता योगभ्रष्ट हा शब्द वापरते. योग्यांचे मन ध्येयापासून विचलित झाले की तो योगभ्रष्ट होतो. त्याचप्रमाणे दैनंदिन जीवन जगताना माणूस शक्तीचे भान गमावून बसतो, तो भानभ्रष्ट होतो. भानभ्रष्ट न होण्यास अतिशय सावधानता अवश्य असते. झाडावर चढलेला माणूस पाय घसरून खाली पडावा तशी भानभ्रष्टाची अवस्था होते.
शक्तिदर्शनाच्या अभ्यासामध्ये सावधानतेचे महत्त्व सांगावे तेवढे थोडेच आहे. कित्येक वेळा सावधानता जमली तर मला साधले हा अहंकार निर्माण होतो. त्याचा उदय झाला की सावधानता ढिली पडते आणि माणूस कमावलेले गमावून बसतो. शक्तिदर्शन झालेला संत सुद्धा मोठा सावधान असतो. अर्थात त्याचे मन विश्वमनाशी समरस झालेले असल्याकारणाने सावधानता हा त्याचा सहज स्वभाव होऊन जातो. त्याची सावधानता शक्ती इतकीच सूक्ष्म व समर्थ झाल्यामुळे ती ठेवावी लागत नाही, ती राहते. सावधानता हुकली तरी निराश अथवा दुश्चित न होता व ती सुटण्याचे दुःख न करता पुन्हा ती उत्पन्न करण्यात प्रगतीचे सार आहे. क्रमाक्रमाने ती स्थिरावते आणि ती पूर्ण स्थिर झाली की माणूस सिद्ध होतो. सर्वांगाने स्थिर झालेल्या सावधानतेला समाधी म्हणतात. म्हणून सावधानतेवर स्वामित्व आले की माणूस सिद्ध झाला असे समजावे. सिद्ध पुरुषाच्या सावधानतेचे क्षेत्र विश्वमनाइतके पसरते, म्हणून त्याच्या जीवनातील सारी कर्मे विश्वशक्तीचे भान राखूनच घडतात. तो विश्वशक्तीचे यंत्रच बनतो. चार. पूर्ण ज्ञानी अशा विश्वशक्तीने विश्व निर्माण केले, त्या शक्तीनेच मला जन्मास घातले. अर्थात माझ्या आत बाहेर त्या शक्तीची सत्ता चालते. माझे हात व पाय तीच हलवते. तिच्या शक्तीनेच मी बोलतो, खातो, पितो, पाहतो व ऐकतो. तिच्या सामर्थ्यानेच मी सावधानता ठेवतो, विचार करतो आणि आठवण ठेवतो. तिच्या कृपेनेच मी जागा राहतो, झोपी जातो आणि झोपेतून जागा होतो. माझे जगणे व मरणे हे तिच्या मर्जीवर अवलंबून आहे. माझ्या जीवनाला जो हा नियम लागू आहे तोच सर्व माणसांच्या जीवनाला लागू आहे. याचा अर्थ असा की विश्वाचा कारभार एका निश्चित उद्देशाने चाललेला आहे. तो उद्देश म्हणजे ईश्वराचा संकल्प होय. त्या संकल्पाला अनुसरून विश्वशक्ती माणसांना जगात जन्माला घालते. प्रत्येक माणसाला ती कर्मे वाटून देते. त्याच्या हातून ती कर्मे ती घडवते आणि कर्मे संपली की त्या माणसाला अलगद उचलून नेते. ईश्वराची शक्ती हे सर्व करते, पण ईश्वराकडे करते पण सोपवून आपण गायब होते. अगदी तसेच माणसाने करावे. जीवनामध्ये आपल्या वाट्यास आलेले कर्म, मी करता ही भावना आणि ईश्वर संकल्प या तीन गोष्टी असतात.
आपले कर्तेपण टाकून आपण मधून बाजूला सरावे. ईश्वराला ते कर्म करू द्यावे. आपले कर्म ईश्वर करतो ते आपण साक्षीपणाने पाहण्यामध्ये जीवनातील खरा आनंद आहे. आपण कर्तेपणा आपल्याकडे घेतो हे आपले चुकते. त्यामुळे जीवनात काळजी लागते हे खरे कळले पाहिजे. आपण आपले समग्र जीवन ईश्वराच्या चरणी ठेवून द्यावे म्हणजे कर्तेपणाला वाव उरणार नाही. संसार ही एक फार मोठी जुनी पुराणी रंगभूमी आहे. त्या रंगभूमीवर जगाचा व्यवहार एखाद्या नाटकासारखा चालला आहे. जगामध्ये देह धारण केल्यावर नाटकात काम केल्या वाचून भागत नाही. कोणतेही कर्म चांगले नाही व वाईट नाही. जीवन आपल्या कर्माने खराब होत नाही, ते आपल्या कर्तेपणाने स्वार्थाने मळते. म्हणून आपण आपले कर्तेपण ईश्वराकडे सोपवावे. मग मी कोणते कर्म करावे, माझे कोणते कर्म सफल अथवा असफल व्हावे, माझे कौतुक कोणत्या कर्माबद्दल व्हावे हे ईश्वर ठरवतो. इतकेच नव्हे तर तो जे ठरवतो ते मंगल असो वा नसो ते माझ्या अंतिम कल्याणाचेच असते. आपली अवस्था नाटकातील एखाद्या पात्रासारखी होईल. ईश्वराने राजाचे काम दिले त्याचे मोठेपण वाटणार नाही. त्याने भिकाऱ्याचे काम दिले तर त्याचा कमीपणा वाटणार नाही. थोडक्यात आपण केवळ निमित्त मात्र व्हावे. कर्तेपण सोडून केवळ निमित्त मात्र होऊन जीवन जगण्यात खरे खरे शक्ती दर्शन घडते. पस्तीस नंबर, स्वतःमध्ये शक्ती जागी करावी. माणसाचे जिवंतपण त्याच्या श्वासावर अवलंबून असते. जे त्याच्या श्वासात भरते ते त्याचे जीवन व्यापते. मी करता नाही, ईश्वर करता आहे हे दिव्य सूत्र माणसाच्या श्वासात भरण्यासाठी सतत ईश्वराचे चिंतन अवश्य आहे. ईश्वराचे चिंतन त्याच्या स्मरणावाचून शक्य होत नाही. ईश्वराचे स्मरण गंगेच्या धारेसारखे चालण्यास त्याच्या नामासारखा दुसरा उपाय नाही. प्रश्न असा की ईश्वर तर निराकार आहे, त्याला नाम कोठले? निराकार ईश्वर एकाचा अनेक झाला. एकाचा अनेक होण्याच्या प्रक्रियेमध्ये ईश्वराने ओंकार हा प्रथम आकार धारण केला. ईश्वर आणि ओंकार यांच्यामध्ये भेद नाही. ओंकारामध्ये ईश्वराची सर्व शक्ती आहे. ओंकारालाच संत नाम म्हणतात. ओंकार ईश्वराचा आद्य आविर्भाव आहे. ओंकार आदिबीज असल्याने त्याच्यामध्ये विश्वशक्ती अव्यक्त रीतीने वास करते. ती शक्ती स्वतः सिद्ध आहे. तिचे मूळ शुद्ध स्फुरण सर्व चराचरामध्ये भरून वावरते. त्यास अनाहत नाद म्हणतात. त्या स्फुरणातून ईश्वराची सर्व नामे प्रकटतात. त्यांना नाद ब्रह्म म्हणतात. नाम म्हणजे ईश्वराची नादमय प्रतिमा.
मनुष्य नामात रंगला की त्याची कुंडलिनी जागी होते. कुंडलिनी म्हणजे विश्वमनाची अशी व्यापक व सूक्ष्म अशरीरी वाणी होय. ती शक्ती संपन्न वाणी स्वसामर्थ्याने नाम घेणाऱ्याला विश्वमनात अखेर लीन करते. ओंकार हे शब्द ब्रह्म परावाणीच्या रूपाने ते माणसात कुंडलिनी म्हणून प्रत्ययास येते. विचार शून्य अवस्थेत ऐकू येणारी ती अंतस्फूर्ती समजावी. नादब्रह्म म्हणजे पश्यंती, ती एकाग्र मनाची वाणी असते. स्वतःमध्ये शक्ती जागी झाली की आपल्याला काही करावे लागत नाही. आईच्या प्रेमाने जागी झालेली शक्ती आपल्याला विश्वमनाकडे विनासायास घेऊन जाते. त्यासाठी चिकाटीने नामस्मरण मात्र केल्या वाचून राहू नये. या ठिकाणी परमपूज्य बाबा बेलसरे यांनी लिहिलेले अतिशय सुंदर पुस्तक मनाची शक्ती हे वाचन संपूर्ण झाले. संपूर्ण वाचन सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या चरणी अर्पण. श्रीराम जय राम जय जय राम.